नमस्कार मंडळी, गेल्या काही वर्षात राज्याच्या देशाच्या राजकारणात अनेक अनपेक्षित घटना घडत आहेत ज्याचा कोणी विचारही केला नसेल. सध्या जर आपण बघितलं तर राज्याच्या देशाच्या राजकारणात एका पक्षाचं काय होणार हा प्रश्न त्यांच्याही कार्यकर्त्यांना पडलेला असेल. तो पक्ष म्हणजे दुसरा तिसरा कोणी नाही तर राज्यातीलच नव्हे तर देशाच्या राजकारणातला सगळ्यात जुना पक्ष म्हणजे कॉंग्रेस. कॉंग्रेसची स्थापना अगदी स्वातंत्र्य म्हणजे भारताला स्वातंत्र्य मिळायच्या आधीपासूनची, पण आज या पक्षावर अशी वेळ का आली हे सर्वांना माहीतच आहे. काळ बदलतो, वेळ बदलते, वेळ सर्वांचीच येते असं म्हणतात. हेच अगदी कॉंग्रेसच्या बाबतीत घडलंय. देशाचं जाऊ द्या, पण महाराष्ट्रासारख्या मोठ्या राज्यात कॉंग्रेसनं कित्येक वर्ष एक हाती सत्ता स्थापन केली. मात्र सध्या त्यांना महानगरपालिकेत किती नगरसेवक, किती महापौर निवडून येतील याची शाश्वती नाही. त्यांनी गेल्या लोकसभा निवडणूक असेल, विधानसभा निवडणूक असेल, या निवडणुकांमध्ये महाविकास आघाडीचा प्रयोग करून अनैसर्गिक युती करत शिवसेनेसोबत जाऊन त्यांनी निवडणुका लढवल्या. आता याचा किती फायदा त्यांना झाला, किती फायदा शिवसेनेला झाला हे सर्वांना माहीतच आहे. अशातच दुसरीकडे महायुतीनंही एकत्रित निवडणुकांना सामोरे गेलं आणि त्यांना त्याचा मोठा फायदा झाल्याचं पाहायला मिळालं. त्यांची राज्यात एक हाती सत्ता आली, म्हणजे इतकी एक हाती की कोणी विचारही केला नसेल. इव्हन महायुतीच्याच नेत्यांना वाटलं नसेल की आपल्याला इतक्या जागा मिळतील, परंतु जनतेनं त्यांना प्रचंड बहुमतांनी निवडून दिलं. कॉंग्रेस किंवा महाविकास आघाडी यांचा जो काही प्रयोग होता तो कितपत यशस्वी झाला याच्यावर प्रश्नचिन्ह निर्माण झालं. यात विशेष म्हणजे कॉंग्रेसची चिंता यासाठी की मागच्या आठ दिवसांमध्ये राज्याच्या राजकारणात ज्या काही गोष्टी घडत आहेत, काही ठिकाणी उद्धव ठाकरे, raj thackeray हे ठाकरे बंधू एकत्र येण्याचे पूल बांधले जात आहेत. कोणी म्हणतं त्यांनी सुरुवात करावी, कोणी म्हणतं आम्ही सुरुवात करू, कोणी म्हणतं दोन्ही बंधू एकत्र आले तर वाईट काय, या चर्चा सुरू आहेत. दुसरीकडे नरेंद्र मोदींनी सुप्रिया सुळे यांना परदेशात भारतानं राबवलेलं ऑपरेशन सिंदूर याची माहिती देण्यासाठी पाठवलं. त्यानंतरचे त्यांचे बदललेले सूर हे सर्वांना विचार करायला लावणारे आहेत. त्यांनी भाजपच्या शैलीत आधी राष्ट्र मग महाराष्ट्र आणि मग आपण हे वक्तव्य केल्यानं अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. वारंवार त्यांनी दोन्ही राष्ट्रवादी एकत्र होणार का या प्रश्नावर उत्तरं देताना कार्यकर्त्यांची जी भावना असेल, त्या भावनेतून निर्णय घेतला जाईल असं म्हटलं खरं, परंतु त्यांच्या या किंवा या सभोवतालच्या वक्तव्यातून भविष्यात लवकरच दोन्ही राष्ट्रवादी एकत्र होईल अशी शक्यता वर्तवली जाते. जर असं झालं, तिकडे ठाकरे बंधू एकत्र आले, इकडे दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित आल्या, तर निश्चितच महाविकास आघाडीचं भवितव्य किंवा महाविकास आघाडीच राहील का नाही हा प्रश्न उपस्थित होतो. कारण महाविकास आघाडीतीलच घटक पक्ष म्हणजे उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि शरद पवारांची राष्ट्रवादी. आता उद्या उद्धव ठाकरेंची शिवसेना मनसेसोबत युती झाली आणि इकडे दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित आल्या तर महाविकास आघाडी राहिली कुठे? कारण अजित पवार हे सध्या भाजपसोबत आहेत आणि ते विकासासाठी सत्ताधारी भाजप किंवा महायुतीसोबत आल्याचं ते वारंवार ठासून सांगतात आणि ते शब्दाचे पक्के आहेत अशी त्यांची त्यांनी प्रतिमा बनवलेली आहे. तिकडे शिवसेना उद्धव ठाकरे जर राज ठाकरेंसोबत गेली तर राज ठाकरेंचं आणि काँग्रेसचं किती सेकंद जमेल हे कोणीही सांगू शकणार नाही, कारण दोघांमध्ये अनेकदा भांड्याला भांडं लागल्याचं पाहायला मिळालेलं आहे. म्हणून जर दोन्ही ठाकरे एकत्र आले आणि इकडे दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित आल्या तर महाविकास आघाडीच्या अस्तित्वावरच प्रश्न निर्माण होतो. मग यात एकटी काँग्रेस काय करेल? तर यासाठी त्यांना वेगळी रणनीती तयार करावी लागेल, कारण आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, त्यानंतर इतरही अनेक निवडणुका देशात राज्यात होणार आहेत. या पार्श्वभूमीवर काँग्रेसनं जर लवकर ठोस काही रणनीती आणली नाही तर त्यांचं भविष्य आणखीन खराब होऊ शकतं. आता या रणनीतीचा एक भाग म्हणून त्यांनी हर्षवर्धन सपकाळ या नव्या चेहऱ्याला प्रदेशाध्यक्ष बनवलं खरं, त्यावर ते खरेही उतरत आहेत. ते थेट मुख्यमंत्री फडणवीसांना भिडत आहेत, कधी मोदींना भिडत आहेत, परंतु त्यांना त्यांच्याच पक्षातल्या उर्वरित नेत्यांकडून साथ मिळत आहे असं चित्र दिसत नाही. विधानसभेच्या मागील अधिवेशनातही त्यांनी देवेंद्र फडणवीसांना खूप टार्गेट केलं, मात्र त्याचा त्यांना तेवढा फायदा झाला नाही. सध्याही लाडक्या बहीण योजना असेल, शेतकरी कर्जमाफी असेल किंवा इतर अनेक मुद्द्यांवरून ते सरकारला घेरत आहेत, पण त्यांच्या व्यतिरिक्त काँग्रेसचा कुठलाही एखादा राज्य पातळीवरचा नेता त्यांच्या बाजूनं बोलताना दिसत नाही. यामुळं कुठेतरी काँग्रेस पक्षात हर्षवर्धन सपकाळ हे खटकत आहेत का? काँग्रेस पक्षात खरंच एक वाक्यता आहे का? हे प्रश्न उपस्थित राहतात. काँग्रेस पक्षांमध्ये नेत्यांची निश्चितच कमी नाही. बाळासाहेब थोरात, पृथ्वीराज चव्हाण अशी अनेक एक ना अनेक नावं आपल्याला घेता येतील, परंतु हे सर्व नेते आपापल्या सोयीनं वक्तव्य करत आहेत. कुठंही पक्षाचं एका वाक्यात मत आलेलं मध्यंतरी म्हणजे मागील काही काळात तरी दिसलं नाही.
त्यामुळं जर भविष्यात दोन्ही ठाकरे एकत्र आले, दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्या आणि इकडे भाजप आणि एकनाथ शिंदेची शिवसेना हे तर जणू काही फेविकॉलचा मजबूत जोडच आहे असं वागतात. त्यामुळं तो तुटण्याचा प्रश्न नाही, कारण तो तुटला तर काय होईल हे सर्वांना माहिती आहे. आणि जर तसं झालं तर काँग्रेस राज्याच्या राजकारणात एकटी पडेल. मग अशा वेळी काँग्रेस कशा प्रकारे वर येईल, आपलं अस्तित्व कशा प्रकारे काँग्रेसला राखता येईल हे नक्कीच विचार करण्यासारखी गोष्ट आहे. तर काँग्रेसनं राज्याच्या राजकारणात टिकून राहण्यासाठी कशा प्रकारे रणनीती बनवावी, कशा प्रकारे निवडणुकींना सामोरे जायला हवं, कशा प्रकारे नेत्यांना टार्गेट करायला हवं, कशा प्रकारे विरोधी पक्षात राहून जनतेचे प्रश्न मांडून त्या प्रश्नांना वाचा फोडायला हवी, याची एक रणनीती त्यांनी नक्कीच ठरवणं गरजेचं आहे. तर मंडळी, तुम्हाला या सर्व गोष्टींबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून कळवायला विसरू नका. अशीच नवनवीन विषय घेऊन आम्ही तुमच्यासमोर येतच राहू. तोपर्यंत पाहत राहा आणि सबस्क्राईब करा त्याचं काय महाराष्ट्र.